आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दहा ऑगस्ट रोजी असलेले जागतिक दिवस, त्या दिवशी घडलेल्या घटना, जन्म व निधन. दहा ऑगस्ट रोजी आंतरराष्ट्रीय बायोडिझेल दिवस असतो. बायोडिझेल हा पर्यावरणास अनुकूल इंधन आहे. या दिवशी बायोडिझेलचे फायदे आणि त्यांच्या वापराचे महत्त्व यावर जागरूकता वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवले जाते. बायोडिझेलचा वापर कमी कार्बन उत्सर्जन करतो आणि पर्यावरणावर होणारा परिणाम कमी करतो. त्यामुळे हे इंधन वाहतूक क्षेत्रात, कृषी क्षेत्रात आणि औद्योगिक क्षेत्रात वापरणे महत्त्वाचे आहे. बायोडिझेलचा वापर पारंपरिक डिझेलच्या तुलनेत कमी प्रदूषण करणारा असल्यामुळे पर्यावरणाच्या संरक्षणासाठी महत्त्वपूर्ण ठरतो. तसेच बायोडिझेलच्या उत्पादनासाठी लागणाऱ्या कच्च्या मालामुळे शेतकऱ्यांना अतिरिक्त उत्पन्न मिळू शकते. त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेचा विकास होण्यास हातभार लागतो. आंतरराष्ट्रीय बायोडिझेल दिवसाच्या निमित्ताने या इंधनाच्या वापराला प्रोत्साहन देण्यासाठी विविध कार्यक्रम राबवले जातात. त्यानंतर जागतिक सिंह दिवस. जागतिक सिंह दिवस हा दरवर्षी दहा ऑगस्ट रोजी साजरा केला जातो. या दिवशी सिंहाच्या संरक्षणाची गरज आणि त्यांच्या अस्तित्वाला येणाऱ्या धोक्यांवर लक्ष केंद्रित केले जाते. सिंह हा वन्यजीवाचा एक महत्त्वाचा घटक असून त्यांचे जंगलात विशेष स्थान आहे. परंतु मानवी हस्तक्षेप, वनतोड आणि शिकारीमुळे सिंहांच्या संख्येत लक्षणीय घट झाली आहे. जागतिक सिंह दिनाच्या निमित्ताने सिंहांच्या संवर्धनासाठी जागरूकता वाढवण्याचे उद्दिष्ट ठेवले जाते. या दिवशी विविध संस्थांनी आणि वन्यजीव प्रेमींनी कार्यक्रम आयोजित करून सिंहाच्या जीवनावर आणि त्यांच्या संवर्धनाच्या उपायांवर चर्चा केली जाते. समाजातील प्रत्येक घटकाने सिंहाचे संरक्षण करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. जागतिक सिंह दिवस हा आपल्या पर्यावरणाच्या संतुलनात सिंहाची भूमिकेची आठवण करून देतो आणि त्यांचे अस्तित्व सुनिश्चित करण्यासाठी एकत्रितपणे काम करण्याचे आवाहन करतो. दहा ऑगस्ट रोजी घडलेल्या घटना. पंधराशे एकोणावीस फर्डिनांड मॅगलन हा पाच जहाजे घेऊन पृथ्वी प्रदक्षिणेला निघाला. सोळाशे पंच्याहत्तर चार्ल्स द्वितीय यांनी ग्रीनविच येथे जगप्रसिद्ध वेधशाळा रॉयल ऑब्झर्वेटरीची पायउभारणी केली. अठराशे नऊ इक्वेडोरची राजधानी क्विंटोने स्पेन पासून स्वातंत्र्य घोषित केले. अठराशे दहा स्मिथसोनियन संस्थेची स्थापना झाली. अठराशे एकवीस मिसोरी हे अमेरिकेचे चोवीसावे राज्य बनले. एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रेगन यांनी दुसऱ्या महायुद्धादरम्यान बेकायदेशीरपणे कैदेत ठेवलेले आणि निर्वासित केलेले जपानी वंशाच्या अमेरिकन नागरिकांना प्रत्येकी वीस हजार डॉलर नुकसान भरपाई देण्याचे मान्य केले. एकोणीसशे नव्वद मॅगलन अंतराळयान शुक्रावर पोहोचले. एकोणीसशे नव्याण्णव केंद्र सरकारच्या सामाजिक न्याय विभागाने औषध दुकानांमध्ये विकल्या जाणाऱ्या औषधांमध्ये प्राण्यांच्या घटकांचा उल्लेख करणे बंधनकारक असल्याचा निर्णय दिला. एकोणीसशे नव्याण्णव इंडियन फिजिक्स असोसिएशनतर्फे देण्यात येणारा डॉक्टर मो वा चिपळूणकर स्मृती पुरस्कार डॉक्टर निवास पाटील व डॉक्टर प्रकाश तुपे यांना जाहीर. त्यानंतर दहा ऑगस्ट रोजी घडलेले जन्म. सतराशे पंचावन्न नारायणराव पेशवा, पाचवा पेशवा यांचा जन्म. अठराशे दहा कॅमिलो बेन्सो इटलीचे पहिले पंतप्रधान. अठराशे चौदा हेनरी नेल्से, नेल्से कंपनीचे संस्थापक. अठराशे पंचावन्न उस्ताद अल्लादिया खाँ, जयपूर व कोल्हापूर दरबाराचे प्रसिद्ध गायक. अठराशे साठ पंडित विष्णू नारायण भातखंडे, संगीतशास्त्रकार, हिंदुस्थानी संगीताचे प्रसारक, संशोधक व गांधर्व महाविद्यालयाचे एक संस्थापक. अठराशे चौऱ्याहत्तर हर्बर्ट हुवर, अमेरिकेचे एकतीसावे राष्ट्राध्यक्ष. अठराशे एकोणनव्वद चार्ल्स डॅरो, मोनोपॉली खेळाचे निर्माता. अठराशे चौऱ्याण्णव व्ही व्ही गिरी, भारताचे चौथे राष्ट्रपती, लोकसभा सदस्य आणि केंद्रीय मंत्री. एकोणीसशे दोन नॉर्मो शिअरर, कॅनेडियन अमेरिकन अभिनेत्री. एकोणीसशे तेरा डॉक्टर अमृत माधव घाटगे, संस्कृत व प्राकृत विद्वान यांचा जन्म. एकोणीसशे तेहतीस कीथ डकवर्थ, कोसवर्थ कंपनीचे संस्थापक. एकोणीसशे छप्पन्न पेरिन वॉर्सी, भारतीय इंग्रजी उद्योगपती. एकोणीसशे साठ देवांग मेहता, भारताच्या माहिती तंत्रज्ञान क्षेत्रातील एक अग्रणी व्यक्तिमत्व आणि National Association of Software and Service कंपनीचे अध्यक्ष. एकोणीसशे त्रेसष्ट फुलन देवी, भारतीय राजकारणी. एकोणीसशे एकोणऐंशी दिनुषा फर्नांडो, श्रीलंकेचा क्रिकेट खेळाडू. दहा ऑगस्ट रोजी घडलेले निधन. एकोणीसशे पंचेचाळीस रॉबर्ट गॉडार्ड, अमेरिकन रॉकेट तज्ज्ञ. एकोणीसशे पन्नास खेमचंद प्रकाश, संगीतकार. एकोणीसशे ब्याऐंशी एम के वेणुबाप्पा, भारतीय खगोलशास्त्रज्ञ. एकोणीसशे शहाऐंशी अरुण कुमार वैद्य, महावीरचक्र प्राप्त जनरल. एकोणीसशे ब्याण्णव शंकरराव पांडुरंग थोरात, कीर्तिचक्र लेफ्टनंट जनरल यांचे निधन. एकोणीसशे सत्त्याण्णव नारायण पेडणेकर, कवी व नाट्यसमीक्षक. एकोणीसशे नव्याण्णव आचार्य बलदेव उपाध्याय, भारतीय इतिहासकार विद्वान. दोन हजार बारा सुरेश दलाल, साहित्य अकादमी पुरस्कार विजेते गुजराती कवी, लेखक आणि संपादक. हा व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना जरूर शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करण्याचे विसरू नका.